जय शिवराय मित्रांनो, राज्यातील एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. याच योजनेसंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मागील काही दिवसापूर्वी राज्य शासनाने या योजनेसाठी KYC सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी स्वतंत्र पोर्टल चालू केलेले आहे. या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत किंवा अपात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ही KYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. 2 दिवसापासून महिला व बालविकास विभागाने याबाबतीत महत्त्वपूर्ण अपडेट दिलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी ही KYC बंधनकारक आहे आणि येत्या 2 महिन्याच्या आत ही KYC सर्वांना करावी लागणार आहे, तरच पुढील हप्ते हे महिलांना भेटणार आहेत. हेच KYC नेमकी कशी करायची, ही KYC करणं बंधनकारक आहे का, यामध्ये KYC करताना काही त्रुटी आहेत का, त्रुटी केल्यानंतर OTP येत नाही आहे किंवा ही वेबसाईट चालत नाही, असे अनेक प्रश्न महिलांना पडत आहेत. याच पार्श्वभूमीवर नेमकी ही वेबसाईटद्वारे किंवा एखाद्या विधवा महिला आहेत किंवा त्यांचे वडील नाही आहेत किंवा त्यांचे पती वारलेले आहेत, अशासाठी जे आधार कार्ड OTP त्यांचं घ्यायचं होतं ते देखील अनेक प्रश्न आहेत. याच पार्श्वभूमीवर महिला व बालविकास विभागाचे जे सचिव आहेत यादव सर यांनी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. पाहूयात ते नेमके काय म्हणतायत ते.
आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळपास 2.5 कोटी महिलांना, महिला भगिनींना त्यांची राशी आहे 1,500 प्रति महिने, याप्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये जे आधार सीडेड अकाउंट आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत दिली जात आहे. त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे. गव्हर्मेंट ऑफ इंडियानी आता आपल्याला अलाव केल्याप्रमाणे सर्व भगिनींच्या त्यांच्या अकाउंटच्या eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे. तर यासाठी अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जे वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यामध्ये जायचे आहे. गेल्यानंतर आपला जे eKYCचा बॅनर तिथे दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपला जे मोबाईल नंबर आहे, जे की आधार लिंक्ड मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर आपल्याला OTP येईल. ती OTP आल्यानंतर तिथे OTP टाकून येस म्हणायच्या, मग तो आपला जे ऑथेंटिकेशन आहे आधारचं ते होईल. त्याच्यानंतर जे पुढचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपले वडील किंवा आपले जे हजबंड आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्यांच्या मोबाईलवर OTP येईल, त्यालासुद्धा टाकून ते ओके करायचे आहे. तो पण त्यांच्या पण आधार ऑथेंटिकेशन होणार आहे. त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाची जानकारी आपल्याकडनं आम्हाला घ्यायची आहे, ते म्हणजे आपला कास्ट कॅटेगरी SC किंवा ST हे जे प्रवर्ग आहे ते तिथे आपल्याला भरायचे आहे आणि ते भरून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन करायचे आहे आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला ओके म्हणून क्लिक करायचे आहे. एवढं केल्यानंतर आपला आधार ऑथेंटिकेशन eKYCच्या माध्यमातून संपूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्याच्या माध्यमातून आपला सर्वांच्या अकाउंट जे आहे ते व्हॅलिडेट होणार आहे. हे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला राज्य शासनाच्या मार्फत दिले जात आहे. तर त्याच्यामध्ये हे अकाउंट जे आहे व्हॅलिडेट करणे अत्यंत आवश्यक होता. ही प्रक्रिया काही दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आपल्याला परवानगी मिळालेली आहे, म्हणून ही प्रक्रिया आपण आता सुरू करण्यात येत आहे. आता आपला सहकार्य याच्यामध्ये असू द्या, म्हणजे आपला अकाउंट व्हॅलिडेट झाला, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल, पारदर्शकता येईल आणि ते झाल्यानंतर आपला अकाउंट जे सुद्धा आपला ऑथेंटिकेट होणार आहे. म्हणजे एकदा अकाउंट ऑथेंटिकेट झाला की यापुढे भविष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण याच्यामध्ये येणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, अत्यंत सोपी ही जी eKYCची प्रक्रिया आहे, कृपया आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण करू शकता, घरी बसून करू शकता. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, कृपया हे लवकरात लवकर पूर्ण करावी. सध्या राज्य शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की 2 महिन्याची कालावधीमध्ये आपण ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणून कुठलीही घाई नाही, आपल्याला कुठलीही घाई नाही, लक्षात ठेवा. आरामाने केला तरी आपल्याला 2 महिने खूप आहे आणि याला लागणारा वेळ किती आहे, 2 ते 3 मिनिट. म्हणून आपण कधीही 2 महिन्यामध्ये ही प्रक्रिया करू शकता, त्याच्यामध्ये घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे आरामाने ही.
संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच KYC बंधनकारक आहे. KYC केल्यानंतरच जे पुढील हप्ते आहेत ते पुढील हप्ते ज्या महिला पात्र आहेत त्यांना पूर्ववतपणे चालू राहणार आहेत व ज्या महिलांनी आपल्या आधार कार्डमध्ये खाडाखोड करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना हे हप्ते पूर्णपणे बंद होणार आहेत. किंवा ज्यांच्या घरामध्ये कर्मचारी आहेत किंवा त्या शासकीय नोकरीत आहेत, ज्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना देखील ही योजना पूर्णपणे बंद होणार आहे. त्यामुळे ज्या फक्त पात्र महिला लाभार्थीच आहेत या योजनेमध्ये त्याच महिलांना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता पुढील हप्ता मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांसाठी एक अत्यंत पूर्ण महत्त्व माहिती आहे. त्यामुळे आपली KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या व पुढील हप्त्यासाठी आपण पात्र व्हा. अशा प्रकारे माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.